हर खबर की अलग अंदाज, हर खबर की नजर आप तक, सबसे तेज। ये है लोक न्यूज, जनता की बुलंद आवाज.
निवडणुकीनिमित्त प्रचारासाठी उपस्थित असलेले राज्याचे ग्राम विकास मंत्री, कारण गिरीश भाऊ सगळे ग्रामीण भागातलेच आम्ही असल्यामुळे तुमच्या खात्याची जबाबदारी थोडीशी इकडे तिकडे सरकवण्याकरताच तुमच्या खात्याचा या ठिकाणी उल्लेख केला. त्या आदरणीय गिरीश भाऊ, नाही, आधी मनाकडे सारखे राहत्या. आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री, जळगाव जिल्ह्याची, महाराष्ट्राची शिवसेनेची बुलंद तोफ आदरणीय गुलाब भाऊ, ज्यांनी आताच मार्गदर्शन केलं, त्या आपल्या भावी खासदार आदरणीय स्मिताताई, त्यांना निवडून आणण्याकरता अहोरात्र प्रयत्न करणारे माजी आमदार आदरणीय शिरीषदादा, मी व्यासपीठावरचे नेमाडे साहेब सगळ्यांची नावं घेतले तर मला भाषण संपवावं लागेल, त्यामुळे व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व सन्माननीय पदाधिकारी, या ठिकाणी उपस्थित असलेले अमळनेर मतदारसंघातल्या काना कोपऱ्यातून आलेले देव दुर्लभ कार्यकर्ते बंधू भगिनींनो, त्यांच्या सोबत शेजारी बसलेले, तुम्ही जरी जागा देत नसले तरी सुद्धा आलेले जिल्ह्यातून सर्व पत्रकार मित्रांनो, माझी पत्रकारांना एक आग्रहाची विनंती असणार आहे किंवा दिलगिरी व्यक्त करणार आहेत. आमचे कार्यकर्ते थोडे उत्साही असल्यामुळे तुमच्याकडे थोडंसं आमचं सुरुवातीला दुर्लक्ष झालं.
आज ज्या वेळेला गुलाब भाऊंनी या ठिकाणी पदार्पण केलं, गिरीश भाऊंनी मला हळूच त्या ठिकाणी खुर्ची टाकायला लावली आणि खुर्चीवर बसायला सांगितलं आणि सारखं मला सांगत होतं की दादा, अनिल दादा, ग्राउंड पुरेल का, बसायला जागा राहील का? सुरुवातीला काळजी होती की लोक येतील का आणि आले तर किती येतील, काय येतील. बऱ्याच ठिकाणी ज्यावेळी याच्या आपल्या विरोधात असलेला उमेदवार ज्या ज्या ठिकाणी सभा घ्यायला जातो आणि त्यांच्याकरता अंमळनेरमधले काही महात्मे सभा घ्यायला जातात, त्यावेळेला त्यांना माईक ते आणि तीन जण असतात. मागच्या 15 दिवसापासून अंमळनेरमध्ये वेगवेगळ्या कानाकोपऱ्यामध्ये सभा चालल्या आहेत. छोट्या छोट्या असतात. काही काहीसले सवय राहत, वाघ सोड देतस आणि कोल्हान मागे लागतस. अरे वाघीण ते आठे बसेले, कोल्हाना मागे कथा लागी राहणार तुम्ही? आणि या वाघिणीला जर का आपल्याला पाठवायचं असेल तर परवा आमचं ठरलं की नाही, कुठल्याही परिस्थितीमध्ये महायुतीचा मेळावा झाला पाहिजे. मी मनापासून तुमचं सगळ्यांचं या ठिकाणी कौतुक करतो, आभार मानतो, अभिनंदन करतो की साध्या फोनवरती आजच्या या मेळाव्याला आपण सगळ्यांनी उपस्थिती दिली. छाती भरून येते, मनाला आनंद वाटतो. भाऊ, लोके रावण्या करी करी, लोके रावण्या करी करी थकी जातस, पण गाड्यासमा काही सामनेवालासना पटत नाही. गैरा फोन करतस, अरे तू पटले रे, आपले असं करणं आहे, आपले तसं करणं आहे. लोके काही ऐकतात नाही. हे प्रेम स्मिताताईंवरच आहे. ताई, समजा जर का आपण एवढे वर्ष राजकीय क्षेत्रात इमाने इतबारे जर का या तालुक्याकरता काम केलं नसतं, तर कदाचित आजचा दिवस आपल्याला बघायला मिळाला नसता.
भारतीय जनता पार्टी.
मला हेही सांगावंसं वाटतं, ताई, मी कदाचित जर का आमदार झालो नसतो, तर तुम्ही आता काही खासदार झाल्या नसत्या. मला आमदार करण्याकरता तुम्ही मेहनत घेतली, म्हणून मी आता तुम्हाला खासदार करण्याकरता मेहनत घेणं माझ्या दृष्टीने क्रमप्राप्त आहे.
का रे भाऊ, काही खोटं आहे काय ना मा? ज्याला ज्याला खोटं वाटत विना त्याने हात खाली ठेवा, ज्याला खरं वाटत त्याने हात वरे कर द्या. काय? हा, तुमकडे हक्क आहे का? हा, बरोबर आहे. हक्का काही आवरा होणार नाही. हा हा, चांगलं कर स्मिता ताईला आपण बोलायला जायचो मागेतून. 13 तारीख नंतर मी सांगतो. आज कार्यकर्त्यांना माझी आग्रहाची विनंती असणार आहे, मागे काय झालं, कसं झालं, कोण काय करतं याचा विचार करायची आपल्याला आवश्यकता नाही. आज आपल्या तालुक्याला, आपल्या विधानसभा मतदारसंघाला हा फार मोठा बहुमान मिळालेला आहे. एक केवळ फक्त तालुक्यामधला आमदार झाल्यानंतर तो जर का राज्यात मंत्री होत असेल तर गिरीश भाऊ, मला सांगताना आनंद वाटतो की या 4 वर्षामध्ये कुठेतरी अंमळनेर तुम्हाला बदललेलं दिसलं असेल. काना कोपऱ्यात शहराच्या जर का गेलात, प्रत्येक गावात जर का गेला तर गिरीश भाऊ, कुठे 5 कोटी, कुठे 3 कोटी, कुठे 2 कोटी, आकडा मारायला मला वेळ आत्ता तरी मिळत नाही. ज्या गावामध्ये जवळपास 117 गावांमध्ये पाणी पुरवठ्याच्या योजना चाललेल्या आहेत, ते का अनिल भाईदास पाटीलना बापनी प्रॉपर्टी होती का? हा गुलाब भाऊ त्याला जबाबदार आहे. या वाघाने मला त्यावेळी सांगितलं की अनिल दादा, तू जरी विरोधात असला तरी चिंता करायची नाही, तुला किती लागतील त्या पाणी पुरवठा मला सांग. एस्टिमेट ठेवल्या ठेवल्या दुसऱ्या मिनिटाला हा माणूस मंजूर करून देत होता. तुमच्या गावापर्यंत आता पंतप्रधान सडक योजनेचं काम चाललं असेल, तुमच्या गावात मुख्यमंत्री सडक योजनेचं काम चाललं असेल, तुमच्या गावांमध्ये समजा कुठे कॉन्क्रीट रस्त्याचं काम चाललं असेल, कुठे घरकुलचं काम चालू असेल, कुठे छोटं छोटं समाज मंदिराचं काम चाललं असेल, आज जर का कोट्यवधी रुपयाचा निधी जर का आज तुमच्या गावापर्यंत पोहोचला असेल तर जसं गुलाब भाऊने आपल्यावरती प्रेम केलं त्याच्यापेक्षा जास्त गिरीश भाऊने आपल्यावरती प्रेम केलं, म्हणून तुमच्या गावामध्ये कुठेतरी आम्हाला भूमिपूजन करायला यायला मिळतंय. मित्रांनो, इतकी सोपी गोष्ट नसते. आपल्याकडे केवळ फक्त गावाच्या समस्या माहिती असतात, पण समस्यांचं निराकरण कसं करायचं याच्यासाठी प्रचंड मोठ्या प्रमाणावरती पाठपुरावा करावा लागतो. ज्या सुभाष अण्णांनी या ठिकाणी उल्लेख केला, पाडळसरे धरण, पाडळसरे धरण, त्या पाडळसरे धरणाच्या बाबतीमध्ये गुलाब भाऊ, मला सांगताना आनंद वाटतो की या पाडळसरे धरणामुळे धरणगाव तालुक्याचं सुद्धा कल्याण होणार आहे, बाजूचा चोपडा तालुक्याचं सुद्धा कल्याण होणार आहे, तिकडे शिरपूर तालुक्याला सुद्धा त्याचा फायदा आहे, शेजारी पारोळा तालुक्याचा विचार केला तर त्याला सुद्धा त्याचा फायदा आहे. अशा सहा धुळे तालुक्याला विचार केला तर एकूण सहा तालुक्यांना नवसंजीवनी देणारा हा पाडळसरे प्रकल्प आज कुठेतरी पूर्णत्वाकडे आपल्याला जाताना दिसतोय. गुलाब भाऊ, मला आपल्यावर इतका विश्वास आहे की ज्या वेळेला कॅबिनेट समोर हा विषय आला की याला जोपर्यंत सुधारित प्रशासकीय मान्यता मिळत नाही तोपर्यंत केंद्राचे दरवाजे आपल्याला उघडता येऊ शकत नाही. म्हणून मी गुलाब भाऊ आणि गिरीश भाऊंना विनंती केली की फायनान्सच्या चाब्या तर आमच्याकडे आहेत, अजित दादांना मी जर का सांगितलं तर ते एका मिनिटात सही करतील. जलसंपदा मंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, त्यांना जर का गिरीश भाऊंनी फोनवर सांगितलं तरी ते सही करतील. म्हटलं मुख्यमंत्र्यांकडे जायचं राहिलं तर तिथं फार अडथळे आहेत असं मला मधून मधून वाटायचं शिरीष दादा. पण मी गुलाब भाऊंना धरलं. गुलाब भाऊ म्हणे, तू नुसतं मन नाव सांग रे म्हणे, मुख्यमंत्र्यांनी नाही सही करी ते झालं मन नाव बदलाय दिसू म्हणे. मुख्यमंत्र्यांनी धरली, एका मिनिटात सही केली. त्याची सुधारित प्रशासकीय मान्यता 4888 कोटीला आपल्याला मिळाली, 4890 कोटीला मिळाली. मी बाहेर आलो, 5 मिनिटं विचारलं गिरीश भाऊ की म्हटलं मी 5 कोटीचं पत्र द्यायचो, 10 कोटीचं पत्र द्यायचो तर त्याचा आकडा मला लिहिता यायचा, पण म्हटलं 5000 कोटी रुपये जर का लिहायचे असतील तर लिहायचे कसे, त्याच्यावर किती शून्य? मी एका मास्तरला फोन केला, त्याने अजूनही मला आकडे सांगितलेले नाही किती आकडे असतात. हा अमळनेर तालुक्याचा अभिमान आहे. या ठिकाणी ज्यांनी ज्यांनी कष्ट करून तेथपर्यंत माझ्यासारख्याला पाठवलं, हा त्यांचा स्वाभिमान आहे. त्यांच्या आशा होत्या, त्यांच्या आशाची किरण होते. या लोकांच्या आशा ज्या होत्या, 5000 कोटी, 5000 कोटी, 5000 कोटी असं ज्या वेळेला म्हटलं गेलं, त्याला सुधारित प्रशासकीय मान्यता राज्य सरकारने दिली. भाऊ, मला त्याच्यामध्ये सांगताना एक आनंद वाटतो. या तालुक्यामध्ये आवाया उठाडणार गैर आहे.
काय बी फटाकडा पडतं. नरेंद्र मोदी तापी नदी गुजरातमध्ये जाते म्हणून नरेंद्र मोदी याले काही बी करीसन या पाडळसरा धरणले काही मंजुरी उदी नाही राहणार. बाई, मीच चक्करमा पडलो, म्हणतो नरेंद्र मोदी सरकार जर का उद्या आणि ते कसं काय चालू झालं म्हणतो आपले. मग 5 मिनिटानंतर विचार केला की नरेंद्र मोदींची राज्यातच सरकार आहे, त्यांनी सुधारित प्रशासकीय मान्यता दिली, त्याच्यानंतर त्याला CWC ची मान्यता म्हणतात, ती केंद्राकडे गेली. भाऊ, मी अनेक मंत्री पाहिले, पण शेखावत साहेबांसारखा राज्यात केंद्रातले जे जलशक्ती मंत्री आहेत, मी त्यांना विनंती केली की साहेब, आम्हाला CWC ची मान्यता आणि इन्व्हेस्टमेंट क्लिअरन्स जर का तुमच्याकडनं मिळालं तर आमचे रस्ते मोकळे होतील. ते म्हणे, तुम्ही असं करा, अमुक अमुक तारखेला येऊन जा. आणि मी त्या तारखेला गेलो आणि गेल्यानंतर असा पहिला मंत्री निघाला की त्याने मला अपॉइंटमेंट दिली 1:30 वाजेची. मी ऐकताना ऐकलं, 1:30 वाजता या. मी आपला 11 वाजेपासून तयार राहिलो 1:30 वाजता जाण्याकरता. मग त्यांच्या PA ला फोन केला की म्हटलं, "वो साहेब आले का?" म्हणे, "आता कसं काय येतील? 1:30 वाजेची अपॉइंटमेंट आहे." म्हणे, "कवय?" म्हणे, "रातले 1:30 वाजता काम करणारा मंत्री आज नरेंद्र मोदी साहेब पाय." कागद हातामध्ये ठेवला मित्रांनो, त्या शेखावत साहेब त्याची पाठ ऐकते बिचाऱ्याची. त्याने रात्री 1:30 वाजता त्यांच्या PS जे असतात त्या PS ला फोन केला, "कल मेरे को ये टेबल पे होणार, किसी भी हालत में इसकी मंजुरी देना है आपको." आज केंद्राच्या CWC ची मान्यता मिळाली, केंद्राच्या इन्व्हेस्टमेंट क्लिअरन्सची मान्यता मिळाली. आता त्याला PIB ज्याला म्हटलं जातं, पब्लिक इन्व्हेस्टमेंट बोर्ड, त्याच्या अंतिम टप्प्यामध्ये ते आलेलं आहे. स्मिताताई, त्या PIB ची सुद्धा मान्यता पुढच्या 8 दिवसामध्ये तुम्ही निवडून येण्याच्या अगोदरच होणार आहे. माझी एकच विनंती आहे, त्या PIB नंतर फक्त ते कॅबिनेट समोर जातं आणि पहिल्या कॅबिनेटमध्ये तुम्हाला तिथं ठाण मांडून बसावं लागेल आणि तिथं आपलं काम हे कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्या पदरामध्ये पाडून घ्यावं लागेल. माझी तुम्हाला विनंती असणार आहे, बाकीचं काम आमच्यावर सोडा. गिरीश भाऊ यांना 25-15चा एक खडकू द्यायचा नाही. गुलाब भाऊ, बाकीचं त्यांना काही तुम्ही नाही बी दिलं तरी चालेल, जे काही द्यायचं ते आम्हाला द्या पाहिजे, तर आम्ही भूमिपूजन करत बसू. पण ताई, जी जबाबदारी आपल्यावरती आलेले, आज केंद्रामध्ये आपल्याला नेतृत्व जर का करायचं असेल तर आपल्या इन्फ्रास्ट्रक्चरच्या बाबतीमध्ये आपण भर दिला पाहिजे. देशाच्या पंतप्रधानाने ज्या पद्धतीने कम्युनिकेशन असेल, इन्फ्रास्ट्रक्चर असेल, इरिगेशन असेल, ट्रान्सपोर्टेशन असेल, या अशा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये देशाच्या पंतप्रधानांनी देशाला कुठेतरी बदलती आपल्याला आर्थिक घडी बदलवताना दिसत आहेत. त्यांच्या माध्यमातून देशाचा विकास आज 30 वर्षापूर्वी, 15 वर्षापूर्वी आपण पाठीमागे वळून जर का बघितलं असतं तर इथून मुंबईला जायला, इथून नागपूरला जायला आपल्याला किती घंटे लागायचे. विमानतळ आपल्या जळगावला कधी आपल्याला बघायला मिळालं नसतं, ते विमानतळ बघायला मिळतंय. आपली जी रेल्वे लाईन अमळनेरच्या शेजारून सुरतपर्यंत जाते, इकडे भुसावळपर्यंत जाते, पहिले एकच होती, झुक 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 गाडी चालायची. आज दोन दोन लाईनी आपल्या इथं पडलेल्या आहेत. म्हणून केंद्राच्या माध्यमातून, ताईंच्या माध्यमातून आज आपल्या जळगाव जिल्ह्याकरता किंवा आपल्या परिसराकरता आपल्याला काय काय आणता येऊ शकतं ताई, त्याच्यासाठीच आपण जास्त प्रयत्न करावे. नाही तर ताई, तुम्ही लगेच जाणार गिरीश भाऊकडे ना, आम्हाला 10-10 लाखाचे, 20-20 लाखाचे, 25-15चे कामं द्या, कृपा करून मागू नका. आणि कृपा करून गिरीश भाऊ तुम्ही बी देऊ नका, त्या बाकीना आमले शिल्लक ठेवा. या सगळ्या गोष्टींमध्ये ताईंवर जबाबदारी आज केंद्राची येणार आहे. आणि केंद्राची जबाबदारी जर का आपल्याला बघायची असेल, आतापर्यंत आपण मुंबईपर्यंत जात होतो आणि मुंबईमध्ये गेल्यानंतर आपला आमदार असेल, आपला मंत्री असेल, आपला काहीतरी जवळचा एखादा कार्यकर्ता असेल, पदाधिकारी असेल, त्याच्या दारापुढे जात होतो. पण दिल्ली काही अमळनेरवालासनी देखेल नाही होती आणि आमले काही कोणी दुसऱ्याशी दाखाडेल बी नाही होती. पण आज स्मिताताईच्या माध्यमातून दिल्लीमध्ये आपलं नेतृत्व अमळनेरचं त्या ठिकाणी करताना येणाऱ्या काळात बघायचंय. आणि ते जर का बघायचं असेल, आपल्याला आपले स्वप्न जर का पुरं करायचे असतील, तर गिरीश भाऊ, पाडळसरे धरणाचं पाणी 2025ला कुठल्याही परिस्थितीत अडवलं जाणार. जे तळाला लागलेलं होतं, गेल्या 25 वर्षापासून पाडळसऱ्याचं धरणाचं काम हे कुठेतरी ग्राउंड लेवलला होतं. आज त्याच्याकडे जर का खाली आपण त्या तळाकडे गेलो तर टोपी पडते, एवढा मोठा पिलर आता आपल्याला उभा राहताना दिसतोय आणि गेटचं बसवायचं काम चाललेलं आहे. 2025 पर्यंत पाडळसरे धरणाचं आपल्याला अडवलेलं पाणी अख्ख्या तालुक्याला बघायचंय. आणि 2025ला अडवलेलं पाणी येणाऱ्या जून किंवा जुलै महिन्यामध्ये प्रत्येकाच्या शेतामध्ये कसं पोहोचेल याचं सुद्धा ताई आपल्याला टेंडर काढण्याचं काम पुढच्या महिन्यामध्ये तुमचं इलेक्शन संपल्यानंतर सुरू करायचंय.
केवळ फक्त धरण असेल, केवळ फक्त धरण असेल, 81 किलोमीटर आपल्यापर्यंत बॅकवॉटर दिसेल, पण आपल्या शेतात जर का ते पाणी आलं नाही तर त्या धरणाला आपल्या समोर कितीही पाण्याने भरलेलं राहिलं तरी सुद्धा फार काही उपयोग होणार नाही. परंतु मित्रांनो, एक लक्षात ठेवा की आपल्या खेडोपाडी तुम्ही जर का बघत असणार, कोणीतरी असा कॅमेरा घेऊन फिरत असेल, सर्वे करत असेल, तालुक्यातल्या लोकांना दिसतंय का? पाईपलाईनचा सर्वे कुठे चालताना कोणी बघितला का? बघितला ना? गिरीश भाऊ, मला सांगताना आनंद वाटतो की धरण 2025 ला पाणी अडवलं जाईल तेव्हा अडवलं जाईल, परंतु त्याच्या पुढचं गुलाब भाऊ आम्ही असं काम चालू करून दिलं की जे पाणी अडवलं जाणार आहे त्या पाण्याचं लिफ्ट करून प्रत्येकाच्या शेतापर्यंत कसं पोहोचेल त्याचं सुद्धा टेंडर काढण्याचं काम, त्याचं सुद्धा सर्वे करण्याचं काम हे अंतिम टप्प्यात आलेलं आहे. 2030 पर्यंत आमचा तालुका जो पाण्यासाठी वनवन भटकत होता, या तालुक्यामध्ये टँकर लावावे लागत होते, पिण्याच्या पाण्याकरता प्रचंड हाल होत होते, परंतु 2029 पर्यंत प्रत्येकाच्या शेतामध्ये तुम्हाला पाणी जुळजुळ जुळजुळ वाहताना नाही दाखवलं ना तर माझं नाव सुद्धा अनिल भाईदास राहणार नाही. आणि हे काम करण्याकरता आम्हाला पैशाची आवश्यकता आहे. राज्य सरकार या सगळ्या पैशांमधनं पूर्ण करू शकत नव्हतं, पण केंद्राचा आम्हाला आसरा लागणार होता. आणि आज ते आशेचं किरण जे आहे ते स्मिताताईच्या माध्यमातून आपल्याला सगळ्यांना दिल्लीला 13 तारखेला पाठवायचं आहे. मी आपल्याला एकच विनंती करणार आहे, राजकीय भाषण काय होणार आहे, कसं होणार आहे, भविष्यात काय फायदा होणार आहे, आपल्या तालुक्याला काय काय मिळालेलं आहे, आपल्या तालुक्याची रस्त्यांची सध्याची परिस्थिती काय आहे, आपल्या गावागावामध्ये असलेला विकासाची कामं याच्यासाठी आपण नंतर बोलत बसू. परंतु एक गोष्ट नक्की आहे की ताई एकदा जर का दिल्लीला गेल्या तर आपल्याला भरपूर पैसा मिळू शकतो, केंद्रातला पैसा मिळू शकतो. पण एक त्याच्यापेक्षा महत्वाची गोष्ट की सोन्यासारखे कार्यकर्त्यांचा शब्द जर का मी सुरुवातीला वापरला असेल तर जबाबदारी मात्र आपल्या सगळ्यांवर आलेली आहे. ती जबाबदारी अशी आलेली आहे की इथून केवळ फक्त 4 ते 5 दिवस राहिलेले आहेत. वैऱ्याची रात्र आपल्याला येणाऱ्या काळामध्ये बघायला मिळणार आहे. आज आपल्या बरोबर असेल, कदाचित उद्या दुसऱ्या दिवशी तो नसेल.
आज तुम्हाला आपल्या बरोबर दिसणारा चालणारा कार्यकर्ता उद्या कदाचित तो विरोधी पक्षाचं काम करू शकणार असेल. आपल्याला सगळ्यांना सतर्क राहायचंय आणि आपल्याला सतर्क राहायचं असेल तर 13 तारखेपर्यंत डोळ्यामध्ये तेल घालून आपापलं बूथ, आपापलं गाव, आपापला वार्ड, आपला आपला परिसर हा आपल्याला सगळ्यांना मिळून सांभाळायचा आहे. आणि तो सांभाळायचा असेल तर आजपासून माझी तुम्हाला सगळ्यांना हात जोडून विनंती आहे, साप गेल्यानंतर आपण जर का लाठ्या मारत बसलो तर फार काही उपयोग नसतो. परंतु ही वेळ जर का निघून गेली, हे 4 दिवस आपल्या हातातून जर का निघून गेले तर आयुष्यभर तुम्हाला आणि मला पश्चाताप करत बसावं लागेल. म्हणून सगळ्या कार्यकर्त्यांना माझी विनंती असणार आहे, आपापल्या बूथच्या याद्या आजपासून तपासायला चालू करा. बाहेर गावाला किती गेलेले आहेत हे तपासून काढा. गावामध्ये असणाऱ्यांचं मतदान कसं होईल याची काळजी घ्यायला सुरुवात करा. पायाला भिंगरी आणि डोक्यावर बर्फ ठेवून जो जे म्हणेल त्याच्या रावण्या पावण्या करून आपल्या तालुक्याचं हित प्रत्येकाच्या घरापर्यंत समजून सांगा. आणि तुम्ही समजा जर का ही महत्वाची भूमिका या 4 दिवसामध्ये काही मांडली नाही, काही बोलले नाही, तर आपण किती बी बातो की बखान केलं तरी सुद्धा काही काही पराक्रमी ताई असे आहेत, इथला अंदाज चाळीसगावचा लावतात, इथे बसून बसून चाळीसगावचा अंदाज लावतात. चाळीसगाव काही खरं नाही. आणि तू न देख रे ते चाळीसगावमा काय होणार ते होईना, तू काय ते इथलं देखी राहणार. आणि विरोधक असे काही त्यांचे महात्मे या तालुक्यामध्ये सोडलेले आहेत, त्या सोडलेल्या महात्म्यांकडनं असा काही अपप्रचार केला जातो की हवा आता करण पवारची आहे. हा अमळनेर तालुका आहे. असा करंट दिल ना 13 तारखेला तर 4 तारखेला शॉक लावूनच मरणार आहे. अमळनेरचा तालुका आहे, त्यांना त्याचा अंदाज नाही आहे कसा करंट देतो, जमिनीमधनं देतो का वरून देतो. हा अमळनेरचा कार्यकर्ता आहे आणि त्या कार्यकर्त्याच्या माध्यमातून आज जे अपप्रचार केले जातात, काही खरं नाही, काही खरं नाही. मग अनिल दादा की नाही कामले लागेल नाही, मग अनिल दादा की नाही देखील रायना, मग शिरीष दादा की नाही नंदुरबारले, निस्ता नारळ फोडाले. आज काय माहिती येळा बाकीना कार्यकर्ता, असं काही समजू नका. हा ते नारळ फोडाले येल होता आणि मागे तू नाही उना. आणि मी समजा जर का नारळ फोडीसन पुढे जर का पुन्हा मग प्रचारले जायला होते ना, आमना काय दोष आहे, ज्यानं पडाव जे.
आपली जबाबदारी आता आणि त्या जबाबदारीने आपल्याला सगळ्यांना पुढचे 4 दिवस हात जोडून विनंती आहे की अशी संधी परत आयुष्यात आपल्याला मिळणार नाही. म्हणून प्रत्येक बूथ आपण सांभाळा. ज्या ज्या कार्यकर्त्यांमध्ये मतभेद असतील, गुलाब भाऊ, आमच्या इथं काहीतरी अजून एक प्रकार आहे. भाजपचे कार्यकर्ते सांगतील, मन येनाशी जमत नाही, आणि राष्ट्रवादीवाला सांगतील, तो जर का राहिना ते मी येऊ आणि. अरे काका सोन आई सोड्या ते ताई, आपण पण आदेश देऊन टाकायचा. जमी राहिना ना? हा, बरं, एकंदर आहे ना? बरं, तू साक्षी होई घ्या, मग काही वांधा नाही आते. काही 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 कलाकार असा राहतं, काम करणं नाही राहिलं ना त्याले, तो असं उपडत उपडत चाव्याला लागी जास. मग किती तो भाजपवाला फा जर का बूथ घे, ते साला क्रेडिट येले भेटी. आणि त्या राष्ट्रवादीवालाने जर का काम करत, ते साला बाटोट पुढे निघी जाईल. म्हणीसन काही काही कार्यकर्तास मग दम राहीसन काम नाही कराय ना. पण माझी आपल्या सगळ्यांना विनंती असणार आहे, आपल्याला सगळ्यांना मिळून एक मुखाने ताकद लावायची, सगळे मतभेद गावातले आपल्याला दूर करायचे आणि सगळे मतभेद बाजूला ठेवून 13 तारखेला स्मिताताईंच्या कमळाच्या चिन्हाच्या समोर जे बटन दिसेल ते आपल्याला सगळ्यांना ते बटन दाबायचंय आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये त्यांना दिल्लीला रवाना करायचंय.